आपण पाहत आहात LIVE S NEWS. नमस्कार, LIVE S NEWS वर आपलं स्वागत आहे.
मी श्रेया नाईक. मी आता गेली म्हणजे 8-15 दिवस विशाल सर परबांचा आम्ही प्रचार करत आहोत. आमच्याबरोबर आमच्या 10 महिला कार्यरत आहेत आणि आम्हाला आशा आहे आणि आमची आशा ते निरसन करणार नाही याची पण खात्री देतो की आम्हाला ते नेते म्हणून हवेच आहेत, कारण आजपर्यंत कोणी काही केलं नाही ते विशाल परब करतील ह्याची नवी आशा आणि नवा किरण ते आम्हाला जशी आता आम्हाला जसं स्टेजवर बोलून त्यांनी भाषणात सांगितलं की आम्हाला त्यांनी जे बोलले आहेत ते खरं करून दाखवणार, ते आम्हाला आमचे मायबापसारखे आमच्याबरोबर जे भाषण आम्हाला त्यांनी भाषण दिलं आहे ते सत्य करून दाखवतील असा आम्हाला विश्वास आहे आणि ठाम विश्वास आहे की विशाल परबच यायला पाहिजे, काळाची गरज आहे असं आम्हाला आता तर खरं वाटत आहे. वाटत आहे म्हणजे खूप दिवस आम्हाला अशी इच्छा होती की हे सगळं पहिली चाललेलं आहे ते बदलावं, महागाई बदलावी, महागाई जे चाललेलं आहे, महागाई दिवसेंदिवस दर वाढलेले आहेत, पेट्रोल वाढते, तरुणांना बेरोजगारी आहे, महिलांना काम नाही आहे, ते सगळं आम्हाला आता ना कंटाळा आला, अक्षरशः जीवाचा कंटाळा आलेला आहे असं आम्हाला वाटत आहे. आणि ह्या पुढे जर असं काहीतरी नवीन घडायचं असेल तर विशाल परब निवडून यायलाच पाहिजे आणि सर्व जनतेने त्यांना पाठिंबा आणि बळ दिलं पाहिजे. तुम्ही जर बळ दिलात तरच हे नवीन प्रगती दुनियेची होणं गरजेचं आहे आणि होणार आहे. याचा जर प्रत्येक मतदाराने याचा निर्णय ठाम केला आणि आपल्या विशाल भाईंना जर निवडून दिलं तर नवा इतिहास घडेल याची मी तुम्हाला प्रचारक म्हणून त्यांची एक तुम्हाला आशा देते आणि तुम्हाला सर्व जनतेच्या याच्यात सांगते की हे सगळं करणं गरजेचं आहे. म्हणून मला त्यांना एवढंच विनम्र आज अभिवादन करायचं आहे की त्यांनी पुढे येऊन हे सगळं केलंच पाहिजे आणि करणार, त्यासाठी आम्ही त्यांच्या पाठीशी नेहमी आहोत आणि असणारच.
आज या ठिकाणी अंतिम टप्प्यात प्रचार फेरी चालू आहे आणि या अतिशय भरघोस असं या ठिकाणी जनसंख्या या ठिकाणी उभे आहे. तर आपण हे संपूर्ण या ठिकाणी महिला या ठिकाणी आलेला आहात, तर विशाल परब यांच्यासाठी आपण काय बोलू शकता?
विशाल परब हे चांगले आहेत युवक आणि आम्हाला नवा नेता पाहिजे. तर विशाल आमच्या वाड्यात अजून काही कोणी किती जण आले पण काही कोणी केलं नाही. आता विशाल परबांना जिंकून देऊन आम्ही बघूया ते काय होतंय. पाहिजे तोच आमचा विशाल परब.
याच्यापूर्वी आपल्याकडे म्हणजे आपल्या वाडी वस्तीमध्ये विशालभाईंनी काय मदत महिलांना वगैरे मदत केलेली आहे का?
हो.
तुम्ही काय बोलणार आहे?
साहेब बघा, आमच्या बाहेरच्या वाड्यामध्ये आणि अख्ख्या सावंतवाडीमध्ये पण आता तुम्ही बघाल तर परिस्थिती काय तुम्हाला माहिती आहे. आता इकडनं 500 मीटरवर नवीन आमचं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे, ज्याचं उद्घाटन 7 वर्ष आधीच भूमिपूजन झालेलं आहे. पण आज त्याच्या नावावर नुसतं दगडा दिसतंय तिथे. आणि बाहेरच्या वाड्यामध्ये पण तर अगदीच काहीच काम झालेलं नाही आज रोजीपर्यंत. आणि बाहेरच्या वाड्यातील बरेच लोकांचा जवळपास 500-600 लोकांची तरी मदत विशाल सरांनी केलेली आहे आजपर्यंत. म्हणजे बरेच घरामध्ये त्यांनी मदत केलेली आहे, लोकांची केलेली आहे आणि युवकांना नोकरी देण्याचाही त्यांनी प्रवचन दिलेलं आहे. त्यांनी ठाम ह्याच याच्यावरती आहेत ते की ते युवकांना नोकरी पण देतील आणि लोककल्याण पण करतील. तर प्रत्येक समाजाचा आज त्यांना पाठिंबा आहे, तर आमचा समाज पण त्यांच्यासोबतच आहे. आणि बघा, आज असं नाही की कोणता धर्म त्यांच्या पाठी आहे, सर्व धर्माचे लोक त्यांच्यासोबत आहेत. तर सर्व समाज आज त्यांच्यासोबत आहे, हाच याचा एक उदाहरण आहे. आणि आज आम्ही इतके उन्हात पण आलो आहे त्यांच्यासाठी, त्यांच्या प्रेमासाठीच आलेलो आहे. इतकंच बोलायचं सर.
तुमचं सर्व महिलांचं मत विशाल परब यांनाच होणार काय?
एक टाइम बोला. होय होय.
सर्वांचं मत यावेळी विशालभाईंनाच होणार काय? आज या ठिकाणी विशाल परब यांची भव्य रॅली अंतिम टप्प्यात, प्रचाराच्या अंतिम टप्प्यात या ठिकाणी भव्य रॅली निघाली. तर महिलांनी या ठिकाणी आज प्रचंड प्रतिसाद देत महिलांनी एकमेव या ठिकाणी निश्चय केलेला आहे की विशाल परब यांना निवडून देणार. Live S news, Mahesh Lakhe, Sawantwadi.